बाळा, ज्यांनी तुला आजपर्यंत रडवले आहे आता त्यांची रडण्याची वेळ आली आहे. तू चिंता करू नकोस. आता तुझे सर्व आयुष्य, सर्व भविष्य बदलणार आहे. ज्याची तू कल्पना सुद्धा केली नव्हतीस ते सर्व स्वप्न तुझे आता पूर्ण होणार आहे. तुझी सर्व काळजी, संकटे आता पूर्णपणे दूर होणार आहे, कारण साक्षात स्वामी शक्ती तुझ्या पाठीशी आहे. आपण आपल्या स्वामींचे बाळ आहोत. तुम्ही सर्व स्वामींचे बाळ आहात. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करणार आहात. हा विश्वास जर तुम्हाला तुमच्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे कमेंट करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष्य घडणारी, आयुष्यात प्रत्येक घटना जी घडते, प्रत्येक जीवाशी या जन्मात घडलेली इथली भेट ही आपली कार्मिक अकाउंट्स क्लिअर करण्यासाठी झालेली असते. ऋणानुबंधाशिवाय एखादे रोपही आपल्या अंगणात फुलत नाही. अनंत जन्मात प्रत्येक जीवाशी होत असलेली एनर्जी एक्सचेंज पुन्हा पुन्हा भेटी घडवण्यास कारणीभूत ठरत असते. कोणास दिलेला अथवा घेतलेला एक रुपया सुद्धा चुकविण्यास पुढील जन्मी यावे लागते. म्हणून शक्यतोवर कोणाचेही ऋण आपल्यावर ठेवू नका. आपली ही सत्कर्मे किंवा दुष्कर्मेच पुढे संचित रूपाने आपले प्रारब्ध ठरत जातात. सत्कर्माची वाढ झाली की आपल्या नित्य जवळ असलेलेच गुरुतत्व अनुभवास यायला लागते. गुरु कधीही करावे लागत नाही, ते जन्मोजन्मी आपल्या सोबतच असतात. आपल्यातील शिष्य जाग होणं गरजेचं असतं इतकंच. हे पक्के लक्षात ठेवा. सर्व गृह गुरु आज्ञेत असतात. आपले कर्मफळ, प्रारब्ध भोग आणि आपल्या आयुष्यात गुरु येणं आणि एकदा सद्गुरूंचा अनुग्रह प्राप्त झाला की आपण आपले प्रत्येक कर्मास सद्गुरुर्पण करवायास शिकतो. मी जे करतोय ते कोणीतरी शक्ती माझ्याकडून करवून घेतीये असे आपल्याला वाटते. फक्त आपल्या स्वामींवरती तुम्ही विश्वास ठेवा. हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या आयुष्यात तुमचा मुलगा बनून, मुलगी बनून, सून बनून, जावाई बनून कोण येतं? ज्यांच्याशी तुमचं काहीही घेणं देणं बाकी असतं ते घेण्या देण्यासाठीच तो ह्या जन्मात तुमच्या आयुष्यात येत असतो. कधी कधी आपण असं म्हणतो की ह्याने माझ्याकडून हे घेतलं, ते दिलं नाही, पण काय माहीत ते त्यांनी खरंच आपल्याकडून घेतलं की ते आपलं मागल्या जन्माचं देणं बाकी होतं. जे देऊ आणि घेऊ तेच परत आपल्याकडे फिरून परत येत असतं. कर्मफळ प्रत्येकाला मिळतं, ते कुणालाही चुकत नाही. फार पूर्वीच्या काळाची कथा आहे. एक शिपाई होता.
त्याचं आपलं असं कुणीच नव्हतं, ना आई ना बाप ना बहीण ना भाऊ. त्याची जी पण मिळकत होती तो ती साठवून ठेवत असे. एक दिवस त्याची ओळख एका व्यापाऱ्यासोबत होते. व्यापाऱ्यासोबत हळूहळू त्याची फार घट्ट मैत्री होते. काही दिवसानंतर व्यापाऱ्याने त्याला सांगितलं की तुझी जी मिळकत आहे ती तू अशीच ठेवतोस, त्यातून तुला काहीही फायदा होत नाही. पण जर तू ते माझ्या व्यापारामध्ये लावशील तर तुला देखील त्याचा खूप सारा भरपूर मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. शिपायाला देखील त्या व्यापाऱ्याची गोष्ट पटली. त्याने विचार केला की मी माझे लग्न झाल्यानंतर ह्या होणाऱ्या नफ्यामुळे माझ्या बायको मुलांचे जीवन खूपच चांगले आणि आनंदी होईल. त्यामुळे त्याने आपली जी जमा मिळकत होती ती सर्व व्यापाऱ्याला त्याच्या व्यापारामध्ये लावण्यासाठी देऊन टाकली. आता झाले काय की परत व्यापाऱ्याला आणखी पैसे मिळाल्यामुळे त्याने आपला व्यवसाय आणखीन वाढवला आणि त्यामध्ये त्याला खूप सारा नफा सुद्धा झाला. तो अगोदर जितका श्रीमंत होता त्याच्यापेक्षा जास्त श्रीमंती त्याच्याकडे वाढून आली. व्यापारी तर खूपच आनंदात आणि खुश होता. त्यातल्या त्यात एक दिवस लढाई सुरू झाली. लढाई सुरू झाल्यामुळे त्या शिपायाला लढाईवरती जावे लागले. त्या लढाईवर जाण्यासाठी त्या शिपायाला जी घोडी दिली गेली ती घोडी खूपच मदमस्त होती. तिला लगाम लावल्यावर देखील ती थांबायचं नाव घेत नसे. उलट लगाम दिल्यावर ती जास्त पळत असे आणि हे त्याला जड जात होते. असे करता करता ती घोडी नेमकी दुश्मनांच्या छावणीत जाऊन थांबली. आता दुश्मनांच्या छावणीत गेल्यावर तिथे दुश्मनांनी त्या शिपायाला पकडले आणि त्याला ठार केले, त्याला जीवे मारले. शिपाई मारला गेला. ही गोष्ट जेव्हा व्यापाऱ्याला कळली तेव्हा तो अजूनही जास्त खूप मोठ्या प्रमाणात आनंदी झाला. कारण आता जो झालेला नफा होता तो आणि मुद्दल देखील व्यापाऱ्याला कोणालाही देण्याची गरज नव्हती, कारण त्याने ज्याच्याकडून ती घेतली होती तो तर आता मरण पावला होता. शिवाय शिपायाचं कुणी वारसही नव्हतं, त्याचे कोणी आप्तजन नव्हते. त्याच्यामुळे ते सर्व पैसे आता व्यापाऱ्याकडेच राहणार होते. असेच दोन तीन काही वर्ष निघून गेली. त्यानंतर व्यापाऱ्याच्या घरी पुत्ररत्न प्राप्त झाला. व्यापारी खूप आनंदित होता. त्याने पूर्ण गावभर मिठाई वाटली. व्यापाऱ्यांचा तो मुलगा खूपच हुशार आणि तल्लख बुद्धीचा होता. व्यापारी देखील त्याला खूप चांगले शिकवत असे. त्याच्या शिक्षणावर अधिकाधिक खर्च करत होता आणि ज्यामुळे मुलगा मोठा होऊन उच्च शिक्षित बनू शकेल. जसा जसा मुलगा मोठा हो होत होता तसा तसा व्यापारी आनंदित होत होता. जेव्हा मुलाचं पूर्ण शिक्षण झालं, मुलगा मोठा झाला, तेव्हा व्यापाऱ्याने ठरवले की आता आपला मुलगा मोठा झालेला आहे, आता तो समजदार झालेला आहे.
तेव्हा आपण आपल्या मुलाचं लग्न करून द्यावं आणि हा सर्व कारभार मुलाच्या हाती सोपवावा आणि आपण थोडेसे मोकळे व्हावे, निश्चिंत व्हावे आणि आयुष्यभर कमवलेल्या ह्या कमाईचा थोडासा आनंद घ्यावा. आपण माता मात्र आता थोडासा आराम घ्यावा. त्याप्रमाणे त्याने मुलगी बघितली आणि लग्न सुद्धा ठरले. लग्नाच्या दिवशी तर व्यापारी खूपच जास्त खुश होता. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता, कारण मुलगा तर खूप हुशार होताच, त्याचे शिक्षण खूप चांगले होते. आता मुलाचे लग्न झाले होते, व्यापार वृद्धी पण खूप चांगली झाली होती. आता त्याने विचार केला की आपण या सर्व व्यापातून मोकळे झालो आहोत. पण लग्न झाल्यानंतर काही दिवसानंतर मात्र मुलगा खूप आजारी पडला. व्यापाऱ्याने खूप सारे डॉक्टर, वैद्य, हकीम सर्व काही नाना प्रकार करून झाले, पण मुलाला मात्र कशाचाही गुण येत नसे. जो जितके सांगेल तितके पैसे व्यापारी खर्च करत होता, पण मुलाच्या प्रकृतीत मात्र कशाचाच फरक पडत नव्हता. एक दिवस डॉक्टरांनी सांगितलं की आता वेळ गेलेली आहे, आता सर्व संपलं आहे, आता तुमचा मुलगा वाचणार नाही. त्याला जो अध्यास रोग झालेला आहे त्यामुळे येत्या दोन तीन दिवसांमध्ये मरण पावणार आहे. हे ऐकून व्यापाऱ्याला खूप दुःख झाले आणि काही दिवसानंतर त्याचा मुलगा खूप आजारी पडला. एकदा त्याने त्याच्या वडिलाचे हात पकडले आणि त्याने सांगितले की मालक, माझे जेवढे पैसे होते तेवढे आता संपले आहेत, आता राहिलेलं आहे ते तुमची संपत्ती, ते तुम्ही वापरा. तेव्हा त्याने आश्चर्यचकित होऊन त्या मुलाकडे पाहिले आणि त्याला त्या शिपायाची गोष्ट आठवली आणि त्याला समजले, हा जो एवढा पैसा गेलेला आहे तो शिपायाचा होता आणि राहिले आहे ते माझे आहे. त्यामुळे स्वामी भक्तांनो, आपण जसे कर्म कराल तसेच आपल्या आयुष्यात घडत असते. आजची कथा आवडली असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करा.